अमरावती शहरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय आणि अमरावतीच्या इरविन चौकामध्ये झाडं सुद्धा कोसळली आहेत. विजेचे खांब कोसळले, त्यामुळे वीज पुरवठा सुद्धा खंडित झालाय आणि अनेक ठिकाणी झाडं कोसळली आहेत, त्यामुळे त्या तिथे वाहतुकीवर सुद्धा मोठा परिणाम झालाय. अधिकची माहिती घेऊ आमचे प्रतिनिधी चेतन जाधव, छगन जाधव आपल्यासोबत आहेत. छगन, आपण पाहतोय झाडं उन्मळून पडलेली आहेत, वाहतूक कशी आहे, तिथली परिस्थिती सध्या आता कशी आहे?
नक्कीच अमरावती जिल्ह्यात जर बघितलं तर गेल्या तीन दिवसापासून सातत्याने अवकाळी पाऊस होतो आहे आणि या अवकाळी पावसामुळे अमरावती जिल्ह्यातलं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. शेती पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज सकाळी पहाटेच्या सुमारास चार वाजताच्या दरम्यान अमरावती शहरात वादळी वाऱ्यासह पाऊस आला आणि या पावसामुळे अनेक ठिकाणी जे झाडं आहेत ते उन्मळून पडलेली आहेत. तर नवनीत राणा यांच्या प्रचार कार्यालयाचं देखील मोठ्या नुकसान जे आहे ते या पावसामुळे झालेलं आहे. अमरावती शहरातील खापर्डे बगीचातला जो मुख्य रस्ता आहे तो रस्त्यावर झाडं उन्मळून पडले असल्याने या ठिकाणचा विद्युत प्र प्रवाह देखील खंडित करण्यात आलेला आहे. यासोबतच इथे महानगरपालिकेकडून सध्या युद्धस्तरांवरती रस्त्यावरील झाडे काढण्याचं काम या ठिकाणी आता सुरू करण्यात आलेलं आहे. यासह जर बघितलं तर पश्चिम विदर्भात गेल्या तीन दिवसापासून झालेल्या पावसांमुळे सत्याहत्तर हजार हेक्टरवरील नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज जो आहे तो देखील वर्तवण्यात आलेला आहे. पुढील तीन दिवस जो आहे तो हवामान खात्याच्या अंदाजानुसार अवकाळी पाऊस होणार अशी शक्यता जी आहे ती हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे शेती पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी देखील काळजी घेणे महत्त्वाचं असल्याचं हवामान तज्ज्ञांनी मत व्यक्त केलेलं आहे.
नक्कीच छगन, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.